रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील पुढील श्लोक क्रमांक सेहेचाळीस, अध्याय पहिला चालू आहे बघा. मी फक्त श्लोक क्रमांक सांगतोय, पण आपण पहिल्याच अध्यायामध्ये आहोत. ज्यावेळेस अध्याय बदलेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन की अध्याय क्रमांक दोन आणि श्लोक क्रमांक हा म्हणून. आपण पहिल्याच अध्यायातील शेवटचे काही दोन श्लोकां त्या श्लोकातला म्हणजे शेवटच्या आधीचा हा श्लोक आहे. अर्जुन विषाद योग या नावानं प्रसिद्ध असणारा हा अध्याय अर्जुनाच्या मनातील खिन्नता, दुःखता, त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला मोह आणि या मोहापासून निर्माण झालेलं त्याच्या मनामध्ये ममत्व आणि त्यामध्ये अडकलेला, पूर्णपणे अडकलेला अर्जुन खिन्न अंतकरणानं भगवंताशी चर्चा करतोय, उदास झालेला आहे आणि म्हणून अर्जुन विषाद योग. आणि पुढे तो भगवंताला बोलू लागला, तो म्हणू लागला, यदि माम प्रतिकारं शस्त्रं शस्त्रपानय धार्तराष्ट्रे रणे हन्यन् अस्तन्मे क्षेमतरं भवेत. अर्जुन बोलतोय, देवा अरे या माझ्याकडून समोर जे काही शत्रू सैन्यामध्ये थांबलेले आहेत त्या शत्रू सैन्यामध्ये थांबलेल्या आपतेष्टांना पाहिल्यानंतर मला असं वाटतं की हा शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्र दुर्योधन हे जर रणामध्ये या युद्धामध्ये जर मारले गेले तर एक प्रकारे बरंच आहे. पण दुसरा हा विचार येतोय की जरी करता तो शत्रू पक्षामध्ये असेल, जरी करता तो माझ्याशी युद्ध करण्यासाठी समोर थांबलेला असेल, तरी सुद्धा तो माझा भाऊ आहे, माझ्या कुळाचा आणि त्याचा माझ्या कुळातील तो दीपक आहे, माझ्या वंशामध्ये जन्माला आलेला आहे, आमचा वंश एक आहे, आमचं कुळ एक आहे. आणि मग स्वतः स्वतःच्या कुळाचा नाश करावा, स्वतः स्वतःच्या कुळाचा घात करावा, हे योग्य वाटत, हा विचारच माझ्या मनाला योग्य वाटत नाही. आणि मग काय करावं वाटतं किंवा कशा पद्धतीची अवस्था अर्जुनाची झालेली आहे, अर्जुन वर्णन करतोय. ज्ञानोबाराय सुंदर त्याचं चिंतन मांडतात. हरी आता यावरी जे जियावे तयापासून हे बरवे, जे शस्त्र सांडोनी सहावे बाण याचे, तयावरी होय जितुके ते मरण ही वरी निके, परी येणे कल्मषे चाड नाही. ऐसे देखो निसकळ अर्जुने आपुले कुळ, मगरा म्हणे राज्य ते केवळ निरय भोगू.
अर्जुन देवाला म्हणू लागला, देवा हे भगवंता, आता हे जे माझ्या समोर थांबलेले जे माझे आप्तेष्ट आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, अरे यांना मारण्यापेक्षा मी यांच्याकडून जे बाण येतील ते बाणाने माझा स्वतःचा जीव गेला तरी मला चांगलं वाटणार आहे. म्हणजे हे पाप कर्म करणंच नको. या कौरवा कौरवाकडून आलेले बाण माझ्या या हृदयाचा भेद घेऊन निघून जावेत, मला गलित गात्र करून टाकावं, मला गतप्राण जरी झालो मी त्याच्यामध्ये तरी सुद्धा मला त्याच्यामध्ये आनंद आहे की मी माझ्या कुळासाठी माझं स्वतःचं बलिदान दिलं, हौतात्म्य दिलं. अशा प्रकारची मला एक संपन्न एक मनामध्ये एक चांगल्या प्रकारची भावना तरी राहील. आणि जर या लोकांनी मला बाण मारला तर मी खुशाल ते बाण झेलायला तयार आहे, ते बाण माझ्या शरीरावर मी त्याचा घाव घ्यायला तयार आहे. अरे असं केल्यानं जर मला मृत्यू आला तर सुद्धा महाराज माझं चांगलंच होणार आहे, भलंच होणार आहे. आणि कमीत कमी मी पापापासून परावृत्त तरी होईन, माझ्याकडून पापाचं आचरण तरी होणार नाही. मी जर गतप्राण झालो तर मग माझ्याकडून पाप होण्याचं किंवा मी जर कोणावर शस्त्र मारलंच नाही आणि त्यांच्या शस्त्रांना मी मारल्या गेलो तर माझ्याकडून कोणाही कुळातील वडीलधारी लोकांचा नाश होणार नाही, त्यांची हत्या होणार नाही आणि या पापापासून आमच्या कुळाला कसल्याही प्रकारचा दोष लागणार नाही, जेणेकरून माझं सबंध कुळ सुखा समाधानानं नांदेल आणि माझे पितर सुद्धा स्वर्गामध्ये आनंदानं राहतील. एवढा विचार अर्जुन त्या ठिकाणी करतो. खरंच कुळाला एवढं महत्व असतं का हो? आपण तेवढं महत्व देतो का? आपल्या वाडवडिलांनी काय केलंय आपल्या मागे त्याचा विचार आपण करतो का जगत असताना? जे काही आपण वागतो, जे काही कृती आपण करतो त्या खरंच करण्यायोग्य आहेत का, किंवा त्या अगोदर आपल्या काही कुळामध्ये कोणी केलेले आहेत का? संतांचं आचरण, संतांचं वाङ्मय जर बघितलं, तुकोबारायांचा विचार करा, माऊली ज्ञानोबारायांचा विचार करा, नामदेवरायांचा विचार करा, नाथबाबांचा विचार करा. वंश परंपरा दास मी अंकित. आज नाही महाराज, वंश परंपरेपासून ज्यांच्या घरामध्ये भक्ती मार्गाची गंगा वाहत आली त्यांनी त्याच मार्गाचं आचरण केलं. पण काही ठिकाणी असं समाजामध्ये आज पाहायला मिळतं महाराज, यांचे वडील यांचे आजोबा खूप चांगले होते हो, पण हे एवढे दुष्ट का झाले काही कळत नाही, असं काही ठिकाणी बोललं जातं. आणि काही ठिकाणी अशीही चर्चा ऐकायला मिळते, अरे यांचे वडील, यांचे आजोबा, यांचे पंजोबा, अरे रे रे त्यांना देवाचं नाव सुद्धा आवडायचं नाही, पण हा एवढा गुणवान निघालेला आहे की याला भगवंताच्या नावाशिवाय दुसरं काही गोड लागत नाही. आमच्या कुळी नव्हते ऐसे आणि हेच पिशेने वडील. अरे आमच्या अख्ख्या खानदानामध्ये कोणी असलं भजन करणार नव्हतं आणि हेच येडा का आमच्या पदरात पडले की, अशा प्रकारची अवस्था काही ठिकाणी आहे महाराज. आणि काही भगवत मार्गामध्ये असणाऱ्याच्या घरी अशी चिंता आहे, अरे बाबा आपण एवढं भगवंताच्या नावामध्ये तल्लीन असतो, भगवंताच्या मार्गात या साधू संतांनी दाखवलेल्या मार्गाचं आचरण आपण करत असतो आणि आपल्याच कुळामध्ये हे असं का जन्माला आलं, हे राक्षस प्रवृत्ती अंगी असणार आपल्या मूल आप, आपल्या घरी का जन्माला आलं, असाही आपण विचार करतो.
एकूणच आपण आपल्या वडिलांनी वाडवडिलांनी काय केलंय याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. आणि त्या येथ वडील जे जे करीती तया नामधर्म ठेवीती. इथं वाडवडील लोकांनी जे केलं तेच आपण करावं आणि त्याच्यातच आपल्या कुळाचं हित असतं. त्याच्या विरुद्ध जाऊन जर आपण काही कृत्य केलं तर कुळाचा घात होऊ शकतो. आणि अशा पद्धतीनं आपल्या कुळाचा घात करून कसलंही सुख माणसाला मिळत नाही. आणि मला कोणतंही सुख नकोच आहे, माझ्या कुळाचा घात करून मला सुखी व्हायचं नाही, अशा प्रकारचं मला माझा प्राण जरी निघून गेला तरी मला त्याच्याबद्दल कसलाही संकोच नाही, असं स्पष्टपणे अर्जुन भगवान कृष्ण परमात्म्याशी बोलू लागलेला आहे. रामकृष्ण.